एप्रिल महिन्याच्या शेवटचा आठवडा किंवा मे महिन्याचा पहिला आठवडा आपण 7 दिवसांची कथा शहादा इथे ठेवतो. त्यांच्या तळोदा शहादा मतदारसंघातल्या ज्या काही माता भगिनी आहेत, ज्यांना फार आतुरतेने प्रतीक्षा करतायत की आपल्या भागामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या त्या ठिकाणी प्रवचन व्हावं, कथा व्हावी, आतुरतेने वाट पाहतायत. कोण साक्रीला जात आहे, कोण धुळ्याला जात आहे, कोण मालेगावला जात आहे. तर त्याऐवजी आपल्या इथे जवळ असेल तर सर्व माता भगिनी त्याचा लाभ त्यांना मिळू शकेल या दृष्टीने मी प्रयत्न करतोय. आणि बहुतेक आपण ती मी जे सांगितलं, एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवडा किंवा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला ते तारीख देतील. त्या पद्धतीने तळोद्यामध्ये जागा नसल्याने मी त्या ठिकाणी शहाद्यामध्ये करणार आहे, कारण जवळजवळ आपल्याला 300 एकर जागा लागणार आहे. तळोद्यामध्ये एवढी जागा कुठेच नाही आहे. 300 एकर जागेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पार्किंग असेल, मग बसायची व्यवस्था असेल, जेवणाची भोजनाची व्यवस्था असेल, ही आपल्या.